देवळी नजीक इसापूर येथे गवंडी बांधकाम कामगारांना किचन सेट वाटपच्या नावावर नागरिकांची गर्दी एकत्रित करून फसवणूक करण्यात येत आहे. ठेकेदार पगारिया मात्र स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्या दोन तीन दिवसापासून महिला या ठिकाणी गर्दी करून एकत्रित आल्या असून त्यांना कुठलेही किचन सेट मिळालेले नाही. कमिशन एजंट मात्र आपल्या कमिशनच्या स्वार्थापोटी नागरिकांकडून पैसे घेऊन किचन सेट देण्याचे वांदे करत आहेत. तसेच या ठिकाणी नागरिकांमध्ये चर्चा आहे की चेंगराचेंगरीत काही महिलांचा मृत्यू देखील झालेला आहे. याचाच अधिक आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी.
ही पेटी घेतल्याशिवाय जाणार नाही बा, आज जीव गेला.
महाराष्ट्र शासनाने गवंडी बांधकाम मजुरांना काय देण्याचे वादा केला होता आणि किचन सेट देण्यासाठी अनेक दिवसापासून धडपड सुरू आहे. गावागावात किचन सेट तर काही आपल्या राजकीय उद्दिष्ट भागवण्यासाठी काही काही पुढाऱ्यांनी त्याच्यावर आपला व्यवसाय थाटलेला आहे, तर काही ठेकेदारांनी देखील, काही कमिशन एजंटनी या सर्व गोरगरिबांकडनं आपण बघू शकतो दोन दिवसापासून या ठिकाणी महिला किचन सेट घेण्यासाठी बसून आहे.
लहान लहान लेकरं.
केव्हापासून आल्या काकू तुम्ही?
कालपासून रात्रभर हिरभर मी गावात मी रातभर हिरभर एवढी बोंबल्यासारखी नेली पाणी पाट टाकत एवढे लोक बा उन्हा पडले. आमच्या लेकराला बाय बाप भेटले असते का? कायच्यासाठी काढले तुम्ही की आमची जीव घ्यायसाठी काढले का? आमच्या लहान लहान गरीबांना अगोदर पाच पाच हजार रुपये दिले असते तर लेकरं शिकले असते आमचे वाले. हा? ढोमण्यार तुम्ही तुम्ही आम्हाला समजून राहिले का? ढोमण्यार समजून.
अत्यंत अत्यंत व्याकुळ झालेली महिला आहे. तिच्या अंग, अंगावर जे चेंगराचेंगरी झाली होती, अत्यंत दुर्दैवी अशी आज तिची परिस्थिती आहे. गेल्या दोन दिवसापासून ही महिला या ठिकाणी आपला नंबर लावून आहे की तिला किचन सेट मिळेल. अनेक महिला आहे. भाऊ, इथं पैसे किती घेतले जाते?
हजार रुपये घेते, हजार रुपये, हजार रुपये घेते.
हजार रुपये.
आमच्या कामाचा
हे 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 आपण हे बघू शकतो. हे ह्या बघा, ह्या महिलाचे पुस्तक, इतकी बेकार अवस्था आहे.
हजार रुपये घेतले आणि आणि स्पेशल ऑटो करून तीन तीनशे रुपये ऑटो करून आम्ही आलो.
तीनशे.
आणि आमची मजुरी गेली आणि आमचे ऑटोचे पैसे गेले. आता आम्ही काय करायचं?
पाचशे रुपये आणि इथं पाच आमचं काम नाही झालं.
उपाशी काल उपाशी काल रातभर उपाशी.
या पगारिया नामक कॉन्ट्रॅक्टरला आता नेमकं काय होणार जर या ठिकाणी महिलांचा जीव गेला किंवा कोणाच्या जीवितहानी झाली? अत्यंत दुर्दैवी अशी घटना या इसापूर या ठिकाणी गवंडी बांधकाम मजुरांसोबत घडल्या घडवण्यात येते आहे. आणि इतकी मोठी दुर्दैवी आज अवस्था, इतकी मोठी गर्दी, चेंगराचेंगरी या इसापूर येथे नुसत्या या पेट्यांच्या नावावर या सर्वसामान्य रोज मजूर आपली मजुरी पाडून या ठिकाणी पेटीसाठी गेल्या तीन तीन दिवसापासून येते आहे. हा इतका पगारिया हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे हा मदमस्त मदमस्त जो झालेला आहे, तर हा नेमका कुणाच्या आशीर्वादाने, कुठल्या नेत्याच्या आशीर्वादाने, कुठल्या पक्षाच्या आशीर्वादाने हे सर्वसामान्य जनता आज त्या महिलेची परिस्थिती बघता ती महिला आज मरता मरता वाचली.
असं बोललं जात आहे की एका महिलेला रुग्णालयात दाखल देखील करण्यात आलेला आहे आणि इतक्या दिवसापासून रात्री दिवस हे दोन दोन दिवसापासून या ठिकाणी महिला येऊन आपल्या पेटीसाठी रांग लावते आहे. जर या शासनाकडे स्टॉक नाही आहे, ते त्यांच्या घरपोच देऊ शकत नाही, तर आज हे यांना या ठिकाणी एकत्रित करून का बोलवल्या जात आहे? या पगारियावर आता कुठली कारवाई करणार शासन याच्याचकडे लक्ष आहे. नागरिकांचा रोष, खूप मोठा रोष या ठिकाणी जमलेला आहे आणि पगारिया याच्यावर तात्काळ जर कारवाई झाली नाही, सर्वसामान्यांना जर किचन सेट मिळाले नाही तर हा रोष आणखी वाढू शकणार आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Isapur, Wardha.